नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. अत्यंत आज 21 डिसेंबर 2023, बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतो आहे. अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा, कारण की याच्यातून आपल्याला काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत. कारण की जे पण काही मी स्वतः करत असतो ते मी तुम्हाला स्वतः सगळ्यांना सांगत असतो आणि जे अनुभव मला येतात, मग ते चांगले असतील, वाईट अनुभव असतील, जे काही असतील अनुभव, ते मी तुम्हाला सगळं पेरूच्या बाबतीत जेवढं माझं प्रयोग मी करत असतो किंवा जे मी करत असतो ते तुम्हाला दाखवत असतो. आता हा जो प्लॉट आहे, छोट्या प्लॉटचं त्या बाजूचं तर मी तुम्हाला सगळं सांगत आलेलो आहे लावल्यापासूनचं. पण हा जो आपला अगोदरचा जो सुरुवातीचा जो प्लॉट होता, ज्याची आपण ऑक्टोबरमध्ये साधारणतः छाटणी घेतली होती, तर त्याचे फुटवे वगैरे कसे आहे आणि छाटणी घेतल्यानंतरचे कशा प्रकारे त्याला सेटिंग वगैरे झालेली आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी मुद्दामहून माझ्या बांधावरती जे झाड आहे त्या झाडाची छाटणी घेतलेली नव्हती आणि याची छाटणी घेतलेली होती. म्हणजे जर समजा मी छाटणी घेतली नसती आणि तसेच जर ठेवले असते तर कशा प्रकारे झाडं राहिले असते आणि छाटणी घेतल्यानंतर कशा प्रकारे झाडं आहेत, फुटवे आहेत आणि सेटिंग आहेत, हा फरक आपल्याला बघायचा आहे. म्हणजे याच्यातून आपल्याला नक्कीच तुम्हाला पण आणि मला पण शिकण्यासारखं आहे. जर समजा आता आता ही छाटणी घेतलेली आहे आपण, बरोबर. आता छाटणी घेतल्यानंतरचं सगळीकडे फुटवे वगैरे तर सगळं व्यवस्थित झालं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. पण ज्या अपेक्षेप्रमाणे मला वाटलं होतं की सेटिंग व्हायला पाहिजे त्या अपेक्षेप्रमाणे अजिबात सेटिंग झालेली नाही आहे. सेटिंग झालेली आहे, बरोबर, म्हणजे जितकी पाहिजे तितकी आहे, पण जी अपेक्षा होती म्हणजे एका एका झाडावरती साधारणतः 200च्या प्लस सेटिंग व्हायला पाहिजे होती, तर ती सेटिंग साधारणतः 80 ते 100, म्हणजे 60पासूनच सुरुवात करा, 60पासून ते जास्तीत जास्त 100पर्यंत सेटिंग झालेली आहे, त्याच्यापेक्षा जास्त सेटिंग झालेली नाही आहे. आता तुम्ही जर बघितलं, आता मी हेच बघा, आता हे झाडावरती इथं जर बघितलं तर हे बघा, ह्या इथं ह्या काळ्या वगैरे आहेत बघा. पण आता ही फांदी जर बघितली, पण याच्या शेजारची फांदी बघा, याला अजिबात नाही, म्हणजे ह्या फांदीला काहीच हे नाही. म्हणजे आता मला इथं शेंडा स्टॉप करावा लागेल आणि मग याला इथं सेटिंग येतील, बरोबर. आता इथं बघा, इथं याला आहेत सेटिंग, इथं चांगली, हो इथं सेटिंग आहेत, बरोबर. पण आता ह्या दोन काड्या जर मी बघितल्या तर ह्या दोन्ही काड्यांना एकही कळी नाही आहे, म्हणजे एकही सेटिंग नाही आहे. आणि हे जर बघितलं तर खाली इकडच्या बाजूला सेटिंग आहेत. म्हणजे अशा प्रकारचं एकसारखी सेटिंग ही ह्या प्लॉटला मला काही दिसत नाही आहे. म्हणजे सेटिंग आहे पण एकसारखी सेटिंग नाही आहे आणि कमी सेटिंग आहे. म्हणजे मला आता हे दोन फ्लॅशमध्ये मला जावं लागणार आहे. म्हणजे आहे ही सेटिंग आणि नंतर ज्या काड्यांना, म्हणजे ह्या काड्यांना समजा असं कन्सिडर करा, ह्या काड्यांना आता काहीच नाही आहे, तर इथे मी शेंडा मारल्यानंतर याला परत नंतर फुटवे आणि नंतर कळी स्टेज म्हणजे सेटिंग वगैरे होतील. म्हणजे अशा प्रकारचा अनुभव मला हा मी जेव्हा साधारणतः 15 ते 16 महिन्याचं पूर्ण एकदा सुरुवातीचं मेन हार्वेस्टिंग झाल्यानंतर जी छाटणी घेतली, त्या छाटणीचा हा अनुभव जो आहे हा मला दिसतोय की तैवान पिंक पेरूचं जेव्हा तुम्ही सुरुवातीला 10 महिन्यांचा जेव्हा प्लॉट होतो, म्हणजे ह्या प्लॉटच्या बाबतीतही मी तुम्हाला सगळे व्हिडिओ टाकले होते. 10 महिन्यांचा जेव्हा प्लॉट होतो तर 10 महिन्यांचा पूर्ण प्लॉट झाल्यानंतर जेव्हा तुम्ही जी पहिली छाटणी घेता तर त्यावेळेस भयंकर म्हणजे अति जास्त प्रमाणात सेटिंग असते, 200-300च्या प्लस सेटिंग असते, बरोबर. म्हणजे झाडात तेवढी ताकदही असते आणि हार्वेस्टिंग झाल्यानंतर जी काही ताकद जी आहे ती झाडाची बऱ्यापैकी ताकद ही कमी होऊन जाते. आणि नंतर जेव्हा आपण छाटणी घेतो तर छाटणी घेतल्यानंतरची जी सेटिंग आहे ती नक्कीच खूप कमी होते. म्हणजे जे अपेक्षेप्रमाणे जे मला वाटलं होतं की ही पहिल्या छाटणीच्या नंतरची ही जी दुसरी छाटणी राहील, झाडही बऱ्यापैकी मॅच्युअर झालेलं असेल तर बऱ्यापैकी चांगल्या प्रकारची सेटिंग मला मिळेल असं मला वाटलं होतं, पण त्या अपेक्षेत सेटिंग तशी मिळालेली नाही आहे. म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा, म्हणजे आमचे सुनील भाऊ बनकर असतील किंवा समाधान भाऊ पोरजे असतील, यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांचा अनुभव तो होताच की नंतरच्या याच्यात तैवान पिंक पेरूला सेटिंग कमी असते, पण त्याच्यासाठीचं कारण पण तसंच आहे मित्रांनो. आता हे लगेच मी काय केलं, रेस्ट तसं रेस्ट दिलेली होती आपण, पण जास्त रेस्टची गरज असते झाडाला आणि जास्त रेस्ट जर दिली तर झाड परत चांगल्या प्रकारे फुटवे आणि चांगल्या प्रकारे सेटिंग ही होत असते. आता मी तुम्हाला दाखवतो की जो मी तुम्हाला सांगत होतो ना, आता हा जो एक आहे बघा, हे झाड मी ठेवलेलं होतं, मी जो फरक मला मेन दाखवायचा आहे. आता याची मुद्दा म्हणून या झाडाची मी छाटणी घेतलेली नव्हती. बघा हे एवढं मोठं झाड आहे त्याच्यासोबतच सगळं, पण याची छाटणी घेतलेली नव्हती. हा प्रयोग म्हणून मी लावलेला होता हे झाड वरती आणि याच्यावरती आपण प्रयोग करत असतो की छाटणी घेतलेला पूर्ण प्लॉट आणि हे छाटणी न घेतलेले झाड. आता बघा याच्यावरती बघा, याला छाटणी आपण केलेली नव्हती, पण बघा आता याच्या जर सेटिंग तुम्ही बघितलं ना, बघा अफलातून अशा सेटिंग आहेत. बघा ही सेटिंग प्रचंड प्रमाणात सेटिंग आहे. बघा याला तुम्ही जर बघितलं हे बघा, म्हणजे ह्या सेटिंग जर मोजल्या मी या झाडाच्या साधारणतः 300 ते 400च्या मध्ये सेटिंग आहेत, त्याच्यापेक्षाही जास्त सेटिंग आहेत. म्हणजे जी सेटिंग खाली 100 पर्यंत आहे त्याच्या 3 ते 4 पट सेटिंग ही ह्या झाडाला झालेली आहे. म्हणजे याच्यावरून एक सरळ सरळ अंदाज हा असा मी काढतोय, म्हणजे इथून पुढे जे पण असतील ज्यांचं पहिली हार्वेस्टिंग झाली तर पहिल्या हार्वेस्टिंग नंतर लगेच छाटणी घ्यायची नाही आहे. थोडंसं झाडाला रेस्ट देऊन, रेस्ट पण थोडं रेस्ट म्हणजे आहे, रेस्ट म्हणजे डायरेक्ट कंटिन्यू तुम्ही लगेच छाटणी न घेता आहे तसं जरी ठेवलं, त्याला व्यवस्थित स्प्रे वगैरे दिलं आहे त्या ह्याच्यात झाड एवढंच की झाडाची हाईट साईज सगळी जास्त मोठी होणार आहे, तुम्हाला मेंटेन ठेवायला थोडंसं अवघड होणार आहे. पण बघा ही जी आहे ना सेटिंग आणि सगळीच ताकद जे आहे झाडाची अतिशय चांगल्या पद्धतीने होते. म्हणजे हाच याच्यातनं आज मी शिकलो की जेव्हा पण आता मी पुढच्या वरच्या प्लॉटला मी तसंच करणार आहे की हा जो आपला वरचा प्लॉट जो आहे, जो नवीन आपण लावलेला आहे, त्या प्लॉटला मी तसंच करणार आहे. म्हणजे हा एक अनुभव मला याच्यातनं मिळाला. नक्कीच तुम्हालाही असे काही अनुभव असतील किंवा जे काही आहे, जे मी जे करतो ते सर्वांना सांगत असतो आणि याच्यातून मला हेच तुम्हाला सांगायचं आहे. अजून काही तुमचे अनुभव असतील तर ते तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूया अजून पुढे काय ह्या प्लॉटची कशी परिस्थिती होते, काय होते, कशा प्रकारे राहणार आहे आणि कधी शेंडा मारायचा आहे काय, हे सगळं मी तुम्हाला सांगेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच तुम्ही ह्या पूर्ण व्हिडिओवरती कमेंट करा, आपल्याला काय वाटतं ते याबद्दल नक्कीच तुम्ही मला सांगा. आपल्याकडे दोन्ही पण म्हणजे मी तुम्हाला प्रयोगानेच दाखवलं की एका झाडाचा आपण छाटणी घेतलेली परिस्थिती आणि सेम झाडाची आपण त्याची हार्वेस्टिंग ह्याच वेळेस केली होती, त्याची घेतलेली परिस्थिती, त्याची असलेली परिस्थिती, कळ्यांची स्टेज वगैरे सगळे जे आहे हे आपल्यासमोर आता आहे. याच्यातून आपल्याला बरंच काही शिकण्यासारखं आहे. आपण सगळे शिकतोय, सगळं मिळून आपण सगळे काम करतोय. धन्यवाद आणि नक्कीच प्रतिक्रिया कळवा, मी वाट बघतोय. काळजी घ्या.